हाय, स्मिता here. घाबरणं म्हणतात त्याला. तर आपली अशी घाबरगुंडी का उडते, कधी उडते, कशी उडते, ह्या रीलमध्ये तेच बघायचं आहे. डॉक्टर बाळ फोंडके यांच्या लेखावर आधारित रील आहे. आपण काही भयंकर बघितलं तर घाबरतो, भूताच्या कल्पनेनेही घाबरायला होतं. लहान मुलांनी काहीतरी मस्ती केलेली असेल आणि तेवढ्यात आईबाबांची हाक ऐकू आली तर ती घाबरतात. म्हणजे हे सगळं असं घाबरणं जे आहे तर ते कारणासहितच आहे. पण काही काही वेळेला काय होतं, काही काही वेळेला अचानक ध्यानीमनी नसताना घाबरघुबरं व्हायला होतं. आपल्या हातापायातलं त्राण निघून गेल्यासारखं वाटतं, मनावरचा शरीरावरचा ताबा सुटल्यासारखं वाटतं. नेहमीची आपली कामं देखील आपण करू शकत नाही आपल्या हाताने. हात पाय ताठरल्यासारखे होतात, थरथरायला लागतात, शरीराचे अवयव असे ताठरल्यासारखे होऊन हातपाय असे थरथरायला लागतात. हे घाबरणं म्हणजे विनाकारण. आपण बघितलं कारणासहित आणि विनाकारण घाबरणं. पण हे घाबरगुंडी उडते कशाने? तर हे घाबरघुबरं व्हायची भावना म्हणजे ही जी भीतीची भावना आहे ती निर्माण होते कशी, कुठून होते? तर आपल्या सर्व सजीवांमध्ये एक संरक्षणाची भावना प्रबळ असते बघा. त्यामुळे आपली पंचेंद्रिय नेहमी जागरूक राहून, म्हणजे सजीवांची पंचेंद्रिय जागरूक राहून एखादा धोका असला तर त्याची पूर्वसूचना मेंदूला देतात. आता अशी पूर्वसूचना आली धोक्याची की मग त्याची तीव्रता किती आहे, त्याचं स्वरूप किती आहे, ह्याचा अंदाज घेऊन आपण त्याच्यावर मात करू शकतोय का हे मेंदू बघतो. तर म्हणजे आता बघा, आपण डास मारतो, तर डास मारताना असं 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 आपण जातो, हात अगदी आता डासावर बसणार तेवढ्यात धा डासाला धोक्याची सूचना मिळते आणि तो पटकन उडतो. सापाच्या शेपटीवर पाय दिला की तो डसतो म्हणतात. डसतो म्हणजे काय, तो अरे ये मेरे को ये कर रहा है क्या, मैं अभी इसको डसता हूँ, असं नाही आहे ते. तर तोही घाबरतो, त्या त्याला ती शेपटीवर पाय पडल्यानंतर धोक्याची सूचना मिळते, तो घाबरतो. आपणही घाबरलेले असतो पण तोही घाबरतो आणि तो प्रतिकारासाठी, संरक्षणासाठी डसतो. तर आता हे जे आहे तर ही एखादा धोका जाणवला की काय होतं की मेंदूला वाटतं आपल्या आवाक्यातलं आहे तर आपण ह्याचा सामना आणि यशस्वीरित्या करू शकतो, तर तो आपल्याला लढायला सज्ज करतो, आपल्या मनाची तयारी करतो, मनाची ताकद वाढवतो. पण त्याच वेळेला आणखी एक गोष्ट होते, आपल्या शरीरातलं ॲड्रेनलिन या या ज्या याच्या ग्रंथी स्त्रवायला सुरुवात होते.
तर त्या ग्रंथी आपलं काम जेव्हा जोरात सुरू करतात, त्यांचा त्या स्रावांच्या प्रभावाखाली येऊन मग हृदय देखील आपल्या कामाचा वेग वाढवतो, रक्ताचा जोरदार पुरवठा चालू करतो आणि मग स्नायूंना आपल्या वाढीव ऊर्जा मिळते. आता ही वाढीव ऊर्जा मिळते ती का? सगळ्याचं कारण काय? काहीतरी कारणाशिवाय काही होत नाही ना. तर मेंदू आपला दुसऱ्या बाजूनेही विचार करतो की हे सगळं आवाक्यातलं आहे, ठीक आहे, पण जर का हे आवाक्याबाहेर गेलं आणि तो धोका आपल्याला भारी पडतोय असं वाटलं तर कटले भाई. याच्यासाठी तो हे सगळी योजना करतो. म्हणजे आपल्याला तिकडून पळून जायला जी ज्या ऊर्जेची गरज असते ती ऊर्जा आपल्याला मिळते, म्हणून त्या ॲड्रेनलिनच्या ग्रंथी जोरात त्यांचं काम चालू करतात. म्हणजेच काय, धोक्याची सूचना मिळाल्यानंतर भीती निर्माण होते आणि या भीतीचं नियंत्रण कोण करतं? पूर्ण मेंदू नाही करत ना, तर मेंदूचं जे उपांग असतं ॲमिगडला, त्याच्याकडून या भीतीचं नियंत्रण होतं. म्हणजे पंचेंद्रियांकडनं संदेश आला की तो लागलीच ॲड्रेनलिन आणि इतर अवयवांचं काम सुरू करतो. आता काय होतं, तशा लोकांना हे नुसतं आणि टेन्शन बाबत नाही, तर आपल्याला हल्ली बरीच टेन्शन्स असतात प्रत्येकाला, अगदी लहान मुलांना सुद्धा टेन्शन असतं, इतकी स्पर्धा असते तर टेन्शन येतं. मग त्यावेळेला आपल्या मर्यादेपर्यंत जे आपण सहन करू शकतोय तेवढ्या टेन्शनपर्यंत ठीक आहे, पण एखाद वेळेला तो धोका वाढला, म्हणजे अधिक टेन्शन वाढलं आणि आता अगदी उंटाच्या पाठीवरची ओझ्यात एक काडीचं जरी वजन पडलं तर तो बसतो. त्याच्याचनुसार हे टेन्शन आता मर्यादेबाहेर गेलंय हे जेव्हा त्याला जाणवतं त्यावेळेला लगेच ॲमिगडला जागरूक होऊन सगळी आपल्या शरीरातली जीवरासायनिक प्रक्रिया सुरू करतं. तर अशी उडते घाबरगुंडी, अशी उडते, कशी उडते ती घाबरगुंडी. तर धन्यवाद.